So hey guys, welcome to my app YouTube channel. आणि माझी सकाळ झालेली आहे आणि मी इकडे घेतलेलं आहे पुरणपोळी बनवायला आणि एक झालेली आहे, एक अशी हे बघा कसं मला थोडासा चटका लागला. मी काय करायला घेतलं आणि मला चटका नाही लागला ना, असं होणारच नाही. मला हर टाईम चटके लागत असतात. आणि इकडे बघा, मी किती पसारा करून ठेवला आहे. आणि असं असं पाहिजे होतं ना कॅमेरा. बेटा, मी ते सेट करते. हे बघा, मी सेट केला आहे. ये सेट म्हणजे मी मांडणीवर ठेवला आहे जस्ट. आणि इकडे आपण फटाफट करूया. मी आता पीठ घेतलेलं आहे आणि पीठ माझं तेवढा भारी झालं आहे ना, मम्मीने करून दिलं आहे, मी नाही केलं. मतलब भारी करून दिलं आहे एकदम, असं असं एकदम भारी, एकदम मऊ मऊ वाटतो आहे. हे बघा, थोडंसं तेल लावायचं आणि पुरण त्याच्यावरती ठेवायचं. आणि पुरणाचे ना मी असे गोळे करून घेते, कारण ते पुरण मग आपण असं घ्यायला गेलो ना सारखे सारखे हात लावून, मग तो म्हणजे हात घाण होतात, मग परत पुसा, त्यापेक्षा मग ते मी असं करून घेते. बघा माझं टॅलेंट बघा, मी किती टॅलेंटेड आहे ना. किती क्यूट आली बघा ती. तसं मला सगळं येतं. मी भाकरी पण लय भारी बनवते, मी ते पण एकदा दाखवेल तुम्हाला. आणि चपाती तर ते बघितलंच तुम्ही आता, पुरणपोळीवरून समजलं असेल. सो इकडे झालेली आहे आणि आता आपण टाकून देऊया तव्यामध्ये. आणि मला फटाफट बनवायला लागेल, कारण मला जायचं आहे बाहेर. हे बघा, असे गोळे करून घेते मी आणि एवढा पुरण बाकी आहे म्हणून. आणि होळी झालेली आहे तरी पण होळीच्या आता दुसऱ्या दिवशी बनवते आहे मी हे, कारण मला असं कंटाळा आलेला बसून बसून. म्हटलं आहे पुरण पण आहे तर म्हटलं करून घेऊया. आणि किती क्यूट फुगली बघा ना, किती भारी वाटते ना. अशी पुरणपोळी पाहिजे तर अशी पाहिजे, एकदम मस्त सगळ्या साईडनं अशी फुगली पाहिजे. तशी मी आहेच टॅलेंटेड. आणि इकडे झालेत सगळे. सो आपण जाऊया शॉपमध्ये मामासोबत. आणि मामाने किती छान मोबाईल घेतला बघा मामीसाठी, सरप्राईज. आणि आमच्यासोबत आली माझी पिल्लू.
मासी आजी और मॅडम
हां, भर पिशवीमध्ये.
मोबाईल आ गया.
हां, मस्त.
और मासी मासी.
बटन वाला रखो.
काय करते?
बटन वाला, बटन वाला सिस्टम रखता.
काय नो, हात नाही लावायचा. तो मारेल आपल्याला दोघींना पण.
ग्लास लगा दो दीदी, क्या चलेगा स्क्रीन गार्ड?
काय?
ग्लास लगा.
यश, आता अजून काय करायचंय? हे हातात घालायचे.
इधर ऐसा चिपका दिया क्या इसको? हाँ, इसको पूरा चिपका दिया अच्छे से.
वाव, मस्त. बघ पिल्लू, पप्पी दे.
कवर ग्लास लगा देंगे ऊपर, और क्या चाहिए?
देना देना देना.
खोल का.
Thank you.
Final हो गया ना, उसमें क्या फाइनल करने का?
इधर रखिए वो।
इकडे मी लसूण साफ केलेला आहे आणि ते मम्मीने पण केलं आहे आणि इथे खोबरा पण केला आहे. आपण बनवूया पेस्ट. जस्ट आले मी आणि इथे मी आल्या आल्या हे सगळं करायला घेतलं. मांदेली फ्राय करायला घेतली. मला मांदेली खूप आवडतात. बाकी मला कोणती मच्छी नाही आवडत, पण मांदेली मला एवढी आवडतात ना खूप जास्त. म्हणजे एकच अशी मच्छी आहे की मी ती खाते. सो आणि मी ती प्रेमाने बनवते पण. आणि आता बनवली इकडे आणि इकडे मम्मीने रस्सा बनवला. आणि आता बघ किती छान वाटतात. मम्मी इकडे सगळी भाजी वगैरे साफ करून घेते. आणि इकडे वाजलेत किती, 12 वाजलेत आणि अजून भाजी. सांगा आता कसा लागतं? दुनियाभरचा टाइमपास.
Stop it, Meera. Look at me. कुछ नहीं होगा सबको। ओके? Stop कर।
जसं टाइमपास दुनियाभरचा.
बस तुम
ओके मध्ये.